नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नो हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? 15 तारखेच्या की 16 तारखेच्या? आपला बकासूर मोहिल शेठ धुमाल व संतोष शेठ साळुंके मामा यांच्या नावाने पळतो. खूप मोठं नाव केलं आहे मालकांचं. मित्रांनो, आता आपला बकासूर कोणत्या मैदानात येणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, मागे झालेल्या काझड मैदानामध्ये बकासूरने फायनलचा मान मिळवला होता, चौथा क्रमांक मिळवला होता. तिथे पायरा होता मालशिरसचा बब्या. मालशिरसचा बब्या आणि बकासूरची गाडी फायनलला कडेने लागल्यामुळे मित्रांनो, चौथ्या नंबरवर समाधान मानावं लागलं. त्यानंतर मित्रांनो, आता आपला बकासूर कोणत्या मैदानासाठी तयारी करत आहे तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, वार शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी भव्य असं ओपनचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे सिद्धनाथ केसरी. श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त मौजे निमसोड, तालुका खटाव येथे भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मोठं मैदान होत आहे. कारण की इथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,51,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 1,11,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 81, चतुर्थ क्रमांकाला 61 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. प्रथम क्रमांक 1,51,000 असल्यामुळे येथे रती महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला रुत्सम नव हिंदकेसरी बकासूर देखील 100% पालताना दिसणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे, P3 लाईव्हवर असणार आहे. मित्रांनो, मौजे निमसोड म्हटल्यावर येथे बरेच टॉपचे मैदानं, पारंपरिकच मैदान म्हटलं जातं. या मैदानात बरेच आपल्याला बैल नंदी पळताना दिसणार आहेत. त्यात आपला बकासूर मौजे निमसोडसाठी सज्ज झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.